Jalna जिल्ह्यातील भोकरदन तालुक्यातील धावडा समतानगर भागातील भूमिहीन शेतकरी आणि मोलमजुरी करणारा, अत्यंत गरीब परिस्थितीत त्याचा उदरनिर्वाह चालवणारा आणि शेतात सालगडी म्हणून काम करणारा भूमिहीन शेतकरी मजूर रामदास चंद्रभान बहादुरे, वय वर्ष पंचेचाळीस, यानं रात्री घराच्या बाजूच्या असलेल्या झाडाला गळफास घेऊन आत्महत्या केली. या संदर्भामध्ये त्याच्या नातेवाईकांनी पारध पोलीस ठाण्याला माहिती दिली असता पारध पोलीस ठाण्याचे नवनियुक्त ठाणेदार सहाय्यक पोलीस निरीक्षक संतोष माने यांच्या मार्गदर्शनाखाली धावडा बीट जमादार प्रदीप सरडे, पोलीस कर्मचारी थिगळे जाधव यांनी घटनास्थळावर येऊन पंचनामा केला आहे. तसंच धावडा येथील प्राथमिक आरोग्य केंद्र इथं शवविच्छेदन करण्यात आलं असून प्राथमिक आरोग्य केंद्राच्या डॉक्टर प्राजक्ता ताठे मॅडम यांनी केलं आहे. तसंच मैताच्या त्याच्या पश्चात पत्नी, एक मुलगा, दोन मुली असा परिवार आहे. त्या घटनेची पारध पोलीस ठाण्यामध्ये नोंद घेण्यात आली असून पुढील तपास पारध पोलीस हे करत आहेत. प्रतिनिधी Mazhar Khan Pathan, Bhokardan, Jalna, N T V news Marathi.